नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आपण कशा पद्धतीने काम करतो शेडमध्ये ते दाखवणार आहे. आपण गडी वगैरे लावले, पण मी प्रॅक्टिकली स्वतः करून दाखवणार तुम्हाला की तुम्ही म्हटले नाही पाहिजे की बघून नुसतं काम करून करत नाही. तर बघा शक्यतो हे बघू शकता, हे पाईप लावलं आपण, अं, तीनची मोटर आहे आणि त्या मोटरीचा पाईप लावून मग साफसफाई चालू आहे आपली. फुल प्रेशर मध्ये पाणी आणि पूर्ण वल्ल करून घेतले शेड. बघू शकता पूर्ण पाणी झालं शेडमध्ये. तर सगळं नियोजन एकदम व्यवस्थित आहे आणि व्यवस्थितच पाहिजे. ते पूर्ण वल्ल होणार शेड, त्याच्यानंतर साफसफाई धुवून चालू करणार आहे आपण. आणि भांडे पण कसे साफ करतो थोडे दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता आपल्याकडे घासणी आहे आणि एक माणूस पण आहे जो शूटिंग काढतोय. तर कशा पद्धतीने करायला पाहिजे हे बघू शकता. घासणीनं आपण पूर्ण भांडे क्लीन करून घेतो आणि राहिला आतून भांडे क्लीन करायचा तर ते नंतर आपण करणार आहे, पण बाहेरून आधी करून घेऊ साफसफाई. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण भांडे, खाद्याचे भांडे, पाण्याचे भांडे एकदम व्यवस्थितरित्या साफसफाई करून घेत असतो. तर पुढे पुढे दाखवणार मी कशा पद्धतीने करतो तर बघत राहा. तर आपण पाणी पूर्ण भरून घेतलंय शेडमध्ये, बघू शकता. पूर्ण शेडमध्ये फार्ममध्ये पूर्ण पाणी आहे. तर पाण्याची लेवल पण बघू शकता कशा पद्धतीनं. तर जवळजवळ गोठ्यात पाणी आहे, एवढं पाणी आहे आपलं. आता हा फार्म एकदम व्यवस्थित धुवून काढायचा, कारण रोग आहे कमी व्हावा म्हणून. तर आपण जे जे पाणी आहे ते बाहेर साईड काढून देणार आहे. कशा पद्धतीने काढतो ते दाखवतो तुम्हाला. बघू शकता पाण्याची लेवल फुल भरलेलं आहे आपलं पाणी. पूर्ण फार्म दाखव एकदा सकाळपर्यंत. पूर्ण पाणी पाणी करून टाकलंय, एकदम चकाचक होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पाणी काढून द्यायचं काम चालू आहे बाहेर. इथून पाणी चाललंय बाहेर, बघू शकता. तर हे पाणी पूर्ण आपण बाहेर काढून देणार, नंतर शेड धुणार आहे. तुम्ही बघत राहा कशा पद्धतीने करतो आपण काम. आणि भांडे वगैरे धुतलेले तर तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पाणी जे भरलेलं गाळा आहे पूर्ण शेड, तर याचं जे पाणी आहे बघू शकता. तर हे पाणी आपण इथून बाहेर काढून दिलंय आणि बाहेर काढून ते पलीकडून घास आहे, घासाला याचं पाणी जाणार, म्हणजे पूर्ण खताचं पाणी जाणार. तर बघू शकता पूर्ण पाणी शेडमधलं रिकामा झालंय, पूर्ण खाली आहे. तर सगळं पाणी आपण बाहेर काढून दिलंय.
कारण कसं असतंय बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पूर्ण शेडमध्ये पाणी पसरवलं होतं. म्हणजे कशा पद्धतीनं आपण पाण्याचं नियोजन किंवा सगळं शेड कशा पद्धतीने धुवून घेतलं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. तर पहिलं आपण पाणी हे शेडमध्ये पूर्ण भरून घेतलं होतं. जवळजवळ तीन एक घंटे पाणी आपलं शेडमध्ये चालू होतं, पूर्ण भरलं होतं, एकदम हौदावणी भरलं होतं. तर पाणी पूर्ण भरलं, पूर्ण जे खाली जी घाण राहते ती पूर्ण ओलं झालं होतं. ओलं झाल्यानंतर मग आपण काय केलं की पाणी सगळं बाहेर काढून दिलं. पाणी बाहेर काढून दिल्याच्यानंतर फक्त पाणी घाण लुटून घेतलं, म्हणजे पूर्ण क्लीन झालं. तर अशा पद्धतीने आपलं शेड पूर्ण धुवून झालंय आणि लवकरच आपल्या पक्ष फार्मवरती पक्षी येणार आहे, तर त्याचं नियोजन चालू आहे. आणि आपलं जे पेमेंट येणार आहे त्याचा व्हिडिओ आपण एक ड्रायव्हरला टाकणार आहे, तर तुम्ही तो बघा. आणि आपलं काम पूर्ण रेडी केलं आहे आपण फार्म धुवून वगैरे, तर भांडे पण धुवून घेतलेले आणि शेड पण. राहिलं बाकीचं काम, ते बाकीचं काम मी दाखवत राहील व्हिडिओमध्ये पूर्ण यूट्यूब चॅनलला आपल्या, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघत राहा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, नक्की फायदा राहील तुमचा. धन्यवाद.